ज्या आईने रक्ताचं पाणी करून आदित्यला वाढवलं, त्याच आईला आदित्य म्हातारपणात एक वेळच्या अन्नासाठी तरसवू लागला. आई रोज रात्री स्वतःच्या ताटातली एक भाकरी चोरून एका जुन्या डब्यात का लपवून ठेवायची? आदित्यला वाटलं आई म्हातारपणी वेडी झालीय. पण आईच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याने तो भाकरीचा डबा उघडला आणि ती भाकरी मधून तोडली, तेव्हा आत जे सापडलं ते पाहून संपूर्ण गाव हादरलं. काय होतं त्या भाकरीच्या आत? एका छोट्याशा गावात पार्वती नावाची एक वृद्ध महिला आपल्या मुलासोबत आदित्यसोबत राहायची. पार्वतीचा पती खूप वर्षांपूर्वी एका अपघातात वारला होता. तेव्हापासून पार्वतीने लोकांची धुमीभांडी करून, शेतात मजुरी करून आदित्यला शिकवलं आणि मोठा केलं. पण आदित्य जसा मोठा झाला तसा तो व्यसनांच्या आणि वाईट संगतीच्या आहारी गेला. त्याला आईच्या कष्टाची किंमत उरली नव्हती. आदित्य आता शहरात एका फॅक्टरीत काम करायचा, पण मिळणारे सर्व पैसे तो जुगारात आणि दारूत उडवायचा. घरात खाण्याची भ्रांत असायची. पार्वती आता थकली होती, तिचे हात पाय कापायचे. पण तरीही ती चार घरची कामं करून कसंबसं स्वतःचं आणि मुलाचं पोट भरत होती. आदित्य घरी आला की आईवर ओरडायचा, तिला मारहाण करायचा. म्हातारे, घरात काही खायला आहे की नाही, का नुसती बसून असतेस? असं म्हणून तो तिला टोमणे मारायचा. काही दिवसांपासून आदित्यने एक विचित्र गोष्ट नोटीस केली. पार्वतीला जे काही थोडंफार जेवण मिळायचं त्यातील एक भाकरी ती कधीच पूर्ण खायची नाही. ती अर्धी भाकरी खायची आणि उरलेली अर्धी भाकरी एका जुन्या पत्र्याच्या डब्यात लपवून ठेवायची. हळूहळू तो डबा सुकलेल्या भाकऱ्यांनी भरू लागला. एके दिवशी आदित्यने दारूच्या नशेत तो डबा पाहिला. तो रागाने ओरडला, ए म्हातारे, घरात अन्नाचा पत्ता नाही आणि तू या भाकऱ्या इथे का सडवतीयस? कोणासाठी लपवून ठेवल्या त्या? पार्वतीने थरथरत्या हाताने तो डबा आपल्या उराशी धरला आणि रडत म्हणाली, बाळा, हे तुझ्यासाठीच आहे, पण आत्ता नको. ज्या दिवशी मी या जगात नसेन त्याच दिवशी हा डबा उघड. त्याआधी याला हातही लावू नकोस. आदित्यला वाटलं म्हातारीचं वय झालंय, ती वेडी झालीय. त्याने एक लाथ मारली आणि तो झोपून गेला. दिवस जात होते. पार्वतीची प्रकृती ढासळत होती. तिला नीट श्वासही घेता येत नव्हता. पण तरीही दररोज ती एक भाकरी त्या डब्यात टाकायला विसरत नव्हती. एका रात्री पार्वतीला खूप खोकला येऊ लागला. तिने आदित्यला हाक मारली, आदित्य, बाळा, पा पाणी. पण आदित्य गाढ झोपेत होता. सकाळी जेव्हा आदित्य उठला तेव्हा त्याला पार्वती हालचाल करताना दिसली नाही. त्याने जाऊन पाहिलं तर पार्वतीचं शरीर थंड पडलं होतं. पार्वती कायमची निघून गेली होती. गावातल्या लोकांनी तिचे अंत्यविधी केले. आदित्यला आई गेल्याचं दुःख होण्यापेक्षा आता आपल्याला जेवण कोण देणार याची काळजी जास्त होती. आईच्या तेराव्या दिवशी त्याला त्या भाकरीच्या डब्याची आठवण झाली. म्हातारी म्हणत होती ना, माझ्यानंतर हा डबा उघड, बघू तरी यात काय लपवलंय. असं म्हणत त्याने तो जुना गंजलेला डबा बाहेर काढला.
डबा उघडताच सुकलेल्या भाकऱ्यांचा उग्र वास आला. त्याने एक भाकरी उचलली. ती दगडासारखी कडक झाली होती. त्याने रागाने ती भाकरी जमिनीवर आपटली. भाकरीचे दोन तुकडे झाले आणि त्यातून एक अशी वस्तू खाली पडली जी पाहून आदित्याच्या अंगावर काटा आला. ते सोन्याचं नाणं नव्हतं, तर रक्ताने माखलेली एक छोटी चिठ्ठी आणि एक जुनी चावी होती. आदित्याने ती रक्ताने माखलेली चिठ्ठी थरथरत्या हाताने उचलली. सुकलेल्या भाकरीच्या आतून निघालेली ती चिठ्ठी आणि जुनी चावी पाहून त्याचं मद्यपान उतरलं होतं. त्याने चिठ्ठी उघडली. त्यावर पार्वतीच्या साध्या पण स्पष्ट अक्षरात काहीतरी लिहिलं होतं. सुरुवातीचे काही शब्द रक्ताच्या डागांमुळे पुसले गेले होते, पण पुढचं वाचताच आदित्याचे पाय लटलटू लागले. चिठ्ठीत लिहिलं होतं, आदित्य बाळा, जेव्हा तू हे वाचत असशील तेव्हा मी या जगात नसेन. तुला वाटलं असेल की तुझे वडील अपघातात वारले, पण तो अपघात नव्हता, तर तो एक कट होता. आपल्याच गावातील सावकार धनराजने जमिनीच्या तुकड्यासाठी तुझ्या वडिलांचा जीव घेतला. मी हे सत्य आजवर लपवलं, कारण धनराजने धमकी दिली होती की जर मी तोंड उघडलं तर तो तुलाही मारून टाकेल. आदित्याच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. ज्या सावकाराच्या घरी तो अनेकदा कामाला जायचा, ज्या धनराजसमोर तो आदराने वाकायचा, तोच त्याच्या वडिलांचा खुनी होता. त्याने पुढे वाचलं, मी रोज एक भाकरी या डब्यात का साठवत होते? कारण धनराजला वाटलं पाहिजे की आपण अतिशय गरिबीत जगत आहोत आणि माझं मन थाऱ्यावर नाही. पण त्या भाकरींच्या थराखाली मी दर महिन्याला थोडा थोडा पुरावा गोळा केला आहे. ती चावी आपल्या जुन्या गोठ्यातील त्या लाकडी खांबाखालच्या पेटीची आहे. तिथे तुला धनराजच्या गुन्ह्याचे ते सर्व कागदपत्र मिळतील, जे तुझ्या वडिलांनी मरण्यापूर्वी माझ्याकडे सुपूर्द केले होते. आदित्य धावतच गोठ्याकडे गेला. त्याने खांबाखालची माती उकरली आणि तिथे त्याला एक छोटी लोखंडी पेटी सापडली. त्या चावीने त्याने पेटी उघडली. आत धनराजने फसवणूक करून घेतलेल्या जमिनीचे कागद आणि एक जुनी डायरी होती, ज्यात त्याच्या वडिलांनी धनराजच्या काळ्या धंद्यांची सर्व माहिती लिहून ठेवली होती. इतकेत बाहेरून काही गाड्यांचा आवाज आला. आदित्यने खिडकीतून डोकावून पाहिलं तर समोर सावकार धनराज आपल्या माणसांसह उभा होता. त्याच्या हातात बंदूक होती. धनराज जोरात हसून म्हणाला, आदित्य, मला माहीत होतं की तुझी म्हातारी मेल्यावर तू तो डबा नक्की उघडशील. ती चावी आणि ते कागद मला दे, नाहीतर तुलाही तुझ्या बापाच्या वाटेने जावं लागेल. आदित्याला आता समजलं की पार्वती इतके वर्ष का भीतीच्या सावल्याखाली जगत होती. ती भाकरीच्या डब्यात फक्त अन्नाचे तुकडे नाही, तर आपल्या मुलाच्या मृत्यूची टांगती तलवार लपवून ठेवत होती. ती वेडी नव्हती, तर ती एका खुनी माणसापासून आपल्या मुलाला वाचवण्यासाठी वेडेपणाचं नाटक करत होती. धनराजची माणसं घराचा दरवाजा तोडू लागली. आदित्य एकटाच होता आणि समोर अशस्त्र गुंड होते. पण त्याच्या हातात आता त्याच्या आईने जपलेला सर्वात मोठं शस्त्र होतं, सत्य. दरवाजा तुटला आणि धनराज आपल्या गुंडांसह आत शिरला. आदित्य, शहाणपणा कर आणि ती पेटी माझ्या हवाली कर. तुझ्या बापानेही हीच चूक केली होती. त्याला वाटलं होतं तू ह्या धनराजला संपवू शकेल, पण आम्ही त्यालाच संपवलं. धनराज गर्वाने ओरडला.
त्याला वाटलं होतं की आदित्य घाबरून शरणागती पत्करेल. पण आदित्यच्या डोळ्यात आता भीती नव्हती, तर एक वेगळीच चमक होती. त्याने शांतपणे तो भाकरीचा डबा उचलला आणि धनराजच्या समोर फेकला. तुला हेच हवं होतं ना? घे. सुकलेल्या भाकरी जमिनीवर विखुरल्या. धनराज हसत खाली वाकला, पण तेव्हाच त्याच्या लक्षात आलं की त्या डब्याच्या तळाला एक आधुनिक व्हॉइस रेकॉर्डर बसवलेला होता, ज्याचा लाल दिवा लुकलुकत होता. आदित्य शांतपणे म्हणाला, धनराज, माझी आई वेडी नव्हती. तिला माहीत होतं की तू एक दिवस इथे नक्की येशील आणि स्वतःच्या तोंडानी बापाचा खून केल्याची कबुली देशील. तू आता जे काही बोललास ते सगळे या रेकॉर्डरमध्ये कैद झालं आहे आणि हे लाईव्ह कनेक्शन थेट जवळच्या पोलीस स्टेशनला जोडलेलं आहे. धनराजचा चेहरा पांढरा पडला. त्याने बंदूक रोखली, पण त्याआधीच बाहेर पोलिसांच्या सायरनचा आवाज घुमला. पोलिसांनी घराला वेढा घातला होता. इन्स्पेक्टर आत आले आणि त्यांनी धनराजच्या हातात बेड्या ठोकल्या. धनराज, पार्वती मावशींनी मरण्यापूर्वीच एक पत्र लिहून ठेवलं होतं की त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या घरात काय घडणार आहे. त्यांनी आम्हाला तयार राहायला सांगितलं होतं. धनराजला घेऊन पोलीस निघून गेले. आदित्य एकटाच त्या पडक्या घरात उभा होता. त्याने जमिनीवर पडलेली एक सुकलेली भाकरी उचलली आणि ती मधून तोडली. त्या भाकरीच्या आत चक्क एक सोन्याची अंगठी आणि एक छोटा कागद होता. त्यावर लिहिलं होतं, बाळा, ही अंगठी तुझ्या लग्नासाठी साठवून ठेवली होती. मी तुला चांगले संस्कार देऊ शकले नाही असं मला वाटायचं, म्हणून मी तुला सत्याच्या वाटेवर आणण्यासाठी हा सगळा खेळ रचला. आता तू एकटा नाहीस, तुझे वडील आणि माझं प्रेम सदैव तुझ्यासोबत आहे. आता तरी सुधार आणि माणसासारखा जग. आदित्यला हुंदके आवरत नव्हते. ज्या आईला त्याने म्हातारी आणि वेडी म्हणून हिणवलं, जिला त्याने नीट जेवणही दिलं नाही, ती आई स्वतः उपाशी राहून त्याच्या भविष्यासाठी आणि न्यायासाठी मृत्यूशी झुंजत होती. तिने साठवलेली प्रत्येक भाकरी ही तिच्या बलिदानाची साक्ष होती. आदित्यने ती भाकरी आपल्या कपाळाला लावली. त्याने ठरवलं की आता तो त्या जमिनीवर कष्ट करील आणि आपल्या आईच्या नावाचा आश्रम काढेल, जिथे कोणतीही आई उपाशी झोपणार नाही. आईने दिलेली ती शेवटची भाकरी आदित्यसाठी फक्त अन्न नव्हतं, तर ते एक नवीन जीवन होतं. बोध: आईच्या प्रेमाची खोली कधीच मोजता येत नाही. ती आपल्या मुलाच्या रक्षणासाठी ढाल बनते आणि वेळ पडली तर मृत्यूशीही सौदा करते. आई असताना तिची किंमत करा, कारण ती गेल्यावर फक्त तिच्या आठवणींच्या भाकऱ्या उरतात. ही कथा पूर्ण झाली आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली? पुढच्या वेळी कोणत्या विषयावर कथा हवी आहे, नक्की सांगा.